मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे व इतर मागण्यांसाठी सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चा आक्रमक होत मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उतरला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंतरवाली सराटी ते आझाद मैदान मुंबई पायी मोर्चा निघाला. याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. मोर्चा मुंबईच्या वेशीवर वाशी येथे पोहोचला असताना याची दखल घेत सरकारने दोन पावले पुढे टाकत सकारात्मक चर्चा केली. ज्यांची कुणबी म्हणून नोंद आहे त्यांच्या सर्व पितृसत्ताक रक्त नातेवाईकांना सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. मनोज जरांगे यांच्या प्रमुख सात मागण्या मान्य झाल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षण मंजूर करत मनोज जरांगे यांचं उपोषण स्थगित केलं. आरक्षण मिळाल्यानंतर राज्यात सर्वच शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. पिंपरी चिंचवड शहरात देखील मोठ्या प्रमाणात मराठा बांधव एकत्र येत जल्लोष साजरा केला. यात कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. मराठा बांधवांनी यावेळी एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील यांचा विजय असो अशा जोरदार घोषणा दिल्या. मराठा आरक्षणाचा तिढा सुटल्याने बऱ्याच मोठ्या प्रमाणात मराठा समाजातील वंचित घटकांना याचा फायदा होणार आहे. या शासन निर्णयाचे स्वागत करत पिंपरी चिंचवडमधील सकल मराठा समाज व क्रांती मोर्चाच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करत व गुलाल उधळून एकमेकांना पेढे भडवत आनंदोत्सव भरवत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, मराठा बांधव उपस्थित होते.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राला, आपल्या पूर्ण मराठा बांधवांना प्रथमतः अभिनंदन व्यक्त करतो. आपल्या क्रांतीसूर्य जरांगे दादा पाटील यांचा.